परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्याने राखला यांचा मान आणि संपतरावांच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा केळगावच्या श्रीमंत सद्गुरु शंकर महाराज मठ यांच्या वतीनं नगर शहरातील गुणे आयुर्वेदिक कॉलेज या ठिकाणी दत्त महाराज मंदिरात भव्य दिव्य अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळा संपन्न झाला आपली भूमी ही संत महंतांच्या विचारांना आणि पदस्पर्शानं पावन झाली असून आध्यात्मिकतेचा मोठा वारसा आपल्याला लाभला त्याचं जतन होण्यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होणं गरजेचं आहे धार्मिकतेतून नेहमीच चांगल्या कामाची ऊर्जा आणि प्रेरणा मिळते आजच्या पिढीला संस्कृती आणि परंपरेची माहिती होणं गरजेचं असून आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मनुष्य चंद्रावर जरी गेला असला तरी त्याला आध्यात्मिकतेची जोड असणं आवश्यक आहे त्यातून सुसंस्कृत पिढी निर्माण होईल धार्मिक कार्यक्रमातून मनाला नेहमीच आनंद मिळतो असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय चौदा डिसेंबर दोन हजार रोजी दत्तजयंती उत्सव आपल्याला सगळीकडे झालेला पाहायला मिळाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथं जिथं मंदिर असेल त्या ठिकाणी पूजापाठ असन होम आव्हान आणि महाप्रिसराचं आयोजन असेल हे प्रत्येक ठिकाणी झालं गेलं तसंच नगर शहराच्या एक मध्यवर्ती शहरामध्ये असणारं आयुर्वेदशास्त्र सेवा मंडळी संस्था या संस्थेमध्ये देखील एक जुन्या काळापासून ज्यावेळेला संस्थेची स्थापना झाली त्यावेळेसपासून एक दत्तमंदिर आहे आणि इथं देखील दरवर्षीच महाप्रिसराचं महाआरतीचा कार्यक्रम दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो त्याचंच औचित्य साधून आज पंचवीस डिसेंबर रोजी आज हा एक दत्तयागचा कार्यक्रम केळगाव येथील असणारं शंकरबाबा मठ या ठिकाणचे महंत सन्मान्य अशोकदादा जाधव महाराज यांच्या आज प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ असते त्यांच्या ते, सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मठाच्या सर्व सेवकांच्या वतीनं त्यांच्या पुढाकारातनं आज हा दत्तयागचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला आहे आणि निश्चितच या दत्तयागच्या निमित्तानं जसं दत्तजयंती आपण दरवर्षी साजरी करतो तर त्याच निमित्तानं ही दत्तजयंती साजरी होत असताना संपन्नत असताना दत्तयागचा द्या जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे याच्यातनं आम्ही गुरुदत्तांचरणी हीच प्रार्थना करतो की नगर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आध्यात्मिक धर्मकार्य आणि त्याचप्रकारे विकासात्मक कार्य असंच सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या मदतीने घडत राहो अशीच या दत्तयागच्या निमित्तानं आम्ही या गुरुदेव गुरुदेव दत्तचरणी प्रार्थना करतो आणि ह्या दत्तयागच्या निमित्तानं आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच भाविकन उपस्थित झाले आहेत तर सर्वांनी महाप्रसादाचं आयोजन करावं महाप्रसाद आयोजन केलं गेलं आहे आपण त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो आज समर्थ सद्गुरू शंकर महाराज मठ खेडगाव अहिल्यानगर यांच्या आयोजित आणि आयुर्वेद येथे आपले माननीय नगर शहराचे विद्यमान आमदार श्रीमान संग्राम भया जगताप यांच्या येथे आयुर्वेद दत्त मंदिर आहे इथे दत्तजयंती चौदा तारखेला झाली आणि ते मोठ्या प्रमाणात सगळीकडे साजरी झाली पण आजचा दुग्ध शर्करायोग पंचवीस डिसेंबर आज आयुर्वेद या ठिकाणी अकरा कुंडात्मक भव्य दिव्य असा महादत्त याग सोहळा साजरा होतो येथे स्थापन करताना या पूजेचं वैशिष्ट्य म्हणजे या येथे दत्तपीठ तर आहेच पण येथे बा बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना आहे अष्टविनायकांची स्थापना आहे साडेतीन शक्तीपीठांची स्थापना आहे त्यानंतर नवनाथांची स्थापना आहे त्यानंतर श्रीरामचंद्र प्रभूंची स्थापना आहे भैरवनाथ जोगेश्वरी यांची स्थापना आहे अशा अनेक देवतांच्या सह उपस्थितीमध्ये आजचा महादत्तयाग सोहळा येथे होतो आहे तर दत्तयागाचं वैशिष्ट्य आणि दत्तयागाचं विशेष म्हणजे जे काय नाही ते प्राप्त करायचं म्हणजे अशक्यही शक्य करण्याचं काम म्हणजे दत्तयागे दत्त महाराजांचं म्हणजे दत्त नावातच सगळं आहे दत्त म्हणजे देणारा असं म्हणजे सद्गुरूची अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी हिंदवी सनातन हिंदू धर्माचं अखंड कार्य अविरत हिंदू कार्याची ध्वजा अखंड राहण्यासाठी आणि अखंड नगरकरांवर येणाऱ्या अनेक संकटांचं उप उपशमन उप करण्यासाठी आणि नगर शहराचा विकास करण्यासाठी आणि हिंदू धर्माची पताका ध्वज पुनर्प्राप्ती एक नवी चैतन्य लाभण्यासाठी भैयांनी आपले विद्यमान नगरचे आमदार भैया संग्राम भैया जगताप यांनी हा अकरा कुंडात्मक महाभव्य दिव्य दत्तयाग आयोजित केलेला आहे आणि त्याची करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली आणि सद्गुरू शंकर महाराज आणि दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अशी अखंड दत्तयागाची सेवा प्राप्त हो तसेच आत्ता आपला एकतीस एकोणतीस डिसेंबरला शे औदुंबर क्षेत्र येथे म्हणजे दत्तांच्या भूमीमध्ये परत तीनशे तेरा कुंडात्मक महादिव्य दत्तयागाचा सोळा आहे असाच अखंड दत्त महाराजांचं सेवा कार्य सद्गुरु शंकर महाराजांचं सेवाकार्य आणि संग्राम भैया आपले विद्यमान आमदार संग्राम भया जगताप यांच्याकडून धर्माचं अशीच अविरत सेवा घडत राहू आणि श्रीराम प्रभूंचा आणि आपल्या हिंदू धर्माची सनातन धर्माची एक भगवा ध्वजाची हो पताका अखंड फ फड फडकत राहू यासाठी हा भव्य दिव्य दत्त्यागाचं नियोजन केलं आहे आणि अशा या दत्त्यागाला सगळ्यांनी उपस्थित राहून अखंड दत्तप्रभूंच्या कृपाची आणि सेवेची प्राप्ती करून ही नम्र नंबर यावेळी माझे आमदार अरुण काका जगताप पार्वती जगताप आमदार संग्राम जगताप अशोक महाराज जाधव सचिन भाऊ जगताप शीतल जगताप सुवर्णा जगताप अभिजित खोसे सुमित कुलकर्णी इंजिनियर केतन क्षीरसागर दिनेश जोशी सिद्धार्थ जगताप माऊली जाधव यांची उपस्थिती होती शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर

प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमाळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर